ते बनवलं की दाखवतो हा, बनव.
हे पहिलेच अंदर ठेवायला, हे बुक्स ठेवायला हे बॉक्स बनवले बनवलेला आहे. हा बॉक्स मी पहिलेच बनवलेला आहे बुक्स ठेवायला. मस्त आहे ना हा बॉक्स? कमेंट मध्ये सांगा. हा बॉक्स मला खूप आवडतो ठेवायला, खूप खूप म्हणजे खूपच, खूप म्हणजे खूपच आवडतो मला, खूपच. ते फिरवली सोबत आपल्याला हेच दिसतं, आपल्याला काहीच नाही दिसत, पण हे दिसतं आपण जे पहिले म्हणून. बघा बघा मी किती मस्त असं बनवते आहे. तुम्हाला माहित नाही मी काय बनवते, पण मी आता बनवणार आहे. मला खूप काही म्हणजे मला खूप काही बनवायला आवडतं. तुम्हाला आवड आवडत असेल तर तुम्ही पण कमेंटमध्ये मला सांगा. तुम्हाला जसं पाहिजे तसं मी बनवून देईन.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
आणि माझा लाईक माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. पहिले बघून घ्या मी कशी काही नाही करत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले न माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल केलेलं नसेल तर करून घ्या.
मला सपोर्ट करा.
मला सपोर्ट करा, लाईक शेअर करा.
काय बनवते ईशू तू?
मी आज घर बनवते.
पुढे हे बघा, मला दिसतंय का?
दिसतंय का तुम्हाला? आपल्याला नेमकं नेमकं हीच पेटी दिसते. हे बुक्स ठेवायचे, बुक्स ठेवायचं,
हे काय इकडे दाखवून
हे बुक्स ठेवायचं. बघा किती छान आणि क्यूट आहे.
मी नंतर हे ठेवणार आहे, पण सध्या नाही ठेवणार आहे. पायला पाणी घेऊन येते. बघा बघा, मी कसे घर बनवते आहे. सर्व बघा. <laughs> मजा आली ना बघून. मी पेटी आता बाहेरच ठेवेल.
झाला का तुम्ही
नाही, ते जमून नाही राहिलं.
घरात काय
नाही, मला जमून नाही राहिलं घर. प्लीज मला शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे सर्वात मोठे सबस्क्राईब केव्हा होतात? लवकर करा. मला युट्यूबर बनायचं आहे.
Please subscribe. Me Ishanvi Wagh live आली आहे म्हणा.
माझं नवीन युट्यूबर आहे, तर तुम्ही मला please subscribe, like like share करा.
मी लाईव्ह आलेली आहे म्हणा. बोलणं म्हणा, मी लाईव्ह आहे.
मी लाईव्ह आहे.
माझा पझल कसा वाटला?
माझे पझल बघा कसे आहे. मी बनवते घर.
तुम्हाला आवडलं का म्हणा माझं पझल? बघणं जरा तुम्हाला
माझे फॉलोअर तुम्हाला आवडले का?
पझल
माझे पझल तुम्हाला आवडले का?
इकडे करून दाखवा पहिले काय बनवलं तुम्ही. तो कॅमेरा दिसत नाही इकडे सर्व चालूच आहे याच्यावर. हे बघा म्हणून काय बनवलं.
हे बघा मी काय बनवलं.
आवडलं का मला?
आवडला का तुम्हाला?
प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.
Bye bye.
तर माझं हे घर कसं वाटलं तुम्हाला सांगा, कमेंटमध्ये सांगा. माझा हा बॉक्स बॉक्स आहे, माझा हा बुक ठेवायचा बॉक्स आहे, तो मी इथे ठेवते. कुठे ठेवू मी? असं उलटा ठेवू का? बघा किती छान आहे, किती मस्त घर बनवलं.
प्लीज मला सबस्क्राईब करा म्हणा.
प्लीज मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
आजचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
आजचा लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
Please subscribe.
Please subscribe आणि लाईक करा. मी इथं बुक्स ठेवणार आहे. आता मी दुसरं बनवणार आहे काही. मम्मा त्यांना दुसरं दाखव काय करणार आहे.